Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उद्या बुधवार 18 डिसेंबर 2024 वर्षाची शेवटची चतुर्थी, डिसेंबर महिना आहे. आपल्याला चतुर्थीला हा उपाय करून बघायचा, उपाय करायचा आहे व गणपती बाप्पांना प्रसन्न करायचं आहे. चला तर बघूया, चतुर्थीला करू शकता तुम्ही हा उपाय की गणपती बाप्पा हे प्रसन्न होतील. चला तर उपाय बघू. धर्मग्रंथानुसार कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी व्रत व विशेष पूजा केली जाते. शास्त्रानुसार या दिवशी काही खास उपाय केल्याने श्री गणेश आपल्या भक्तावर प्रसन्न होऊन त्यांची सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण करतात. तसंच तुम्हालाही या संधीचा लाभ घेण्याची इच्छा असेल तर येथे तुम्हाला जर संधीचा लाभ घेण्याची इच्छा असेल तर हा उपाय विधिपूर्वक अवश्य करून पहा. 1. शास्त्रामध्ये गणेशाला अभिषेक करण्याचे विधान आहे. चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला अभिषेक केल्याने विशेष लाभ होतो. आज शुद्ध पाण्याने श्री गणेशाला अभिषेक करायचं. अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्षाचा पाठ म्हणायचा आहे. तुम्हाला जर हे पाठ येत नसेल, म्हणजे तुम्हाला पाठ नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती जाऊन हा पाठ लावू शकतो आणि आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे व त्यानंतर त्यांना मोदक खूप प्रिय आहे म्हणून मोदकाचा नैवेद्य दाखवून घ्यायचं व आरती करून घ्या. तसंच तुमच्या जीवनात खूप जर अडचणी असतील तर आज खूप अडचणी असतील तर तसं तर तो असतील तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, हत्तीला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. आता आपल्याला हत्ती मिळणं शक्य नाही तर आपण काय गायला सुद्धा आपण हिरवा चारा हे खाऊ घालू शकतो, म्हणजे गणपती बाप्पांना. तसं तर दर बुधवारी तुमच्यानं झालं तर गाय माताला हे, गाय माता कशी 36 कोटी देव असतात गायीच्या पोटात, म्हणून तुम्हाला काय हिरवा चारा खाऊ घाला. जर हिरवा चारा शक्य नसेल तर तुम्ही असं पालक वगैरे पण एखादी पेंडी घेऊन तुम्ही गायला खाऊ घालू शकतो. आपल्याला काय करायचं, गायला हा चारा खाऊ घालायचा. आणि तसंच गणेशांच्या मंदिरात जाऊन अडचणीमधून मुक्त होण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. ह्या उपायाने तुमच्या जीवनात अडचणी काही दिवसामध्येच दूर होतील. बघा तुम्ही करून. तुम्हाला काय करायचं, आपल्याला गायला हिरवा चारा द्यायचा आहे. करून बघा तुम्ही हे, तुमच्या जीवनातल्या अडचणी हे दूर होतील. तसंच शास्त्रानुसार गणेश यंत्र खूप चमत्कारी आहे. आज घरामध्ये या यंत्राची स्थापना करावी, म्हणजे बुधवार चतुर्थी किंवा एखाद्या शुभ मुहूर्तावर या यंत्राची स्थापना करावी व पूजा केल्यास भरपूर लाभ होतो. या यंत्राची घरामध्ये स्थापना केल्यास कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही व नकारात्मकता आपल्या घरात राहत नाही, सकारात्मकता येते व लक्ष्मी माता ही प्रसन्न होती. म्हणून आपल्याला काय करायचंय, उद्याच्या चतुर्थीला हा उपाय करून बघा तुम्ही, तुमच्या अडचणी हळूहळू होऊन पूर्ण दूर होतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.